माल पाहू शकता तुम्ही, पाहून घ्या.
बरोबर आहे.
याला म्हणजे ओरिजिनल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सायंकाळचे वाजले जवळपास आता साडेचार पावणे पाच आणि आपण आहोत pimpalgoanbaswant बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टमा टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो दोन लाईनीची आवक व्हायला सुरुवात आहे. बाजारभाव परिस्थिती काय, कालच्यापेक्षा कशी परिस्थिती वाढली की कमी झाली, का स्थिर आहे बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सगळ्या क्वालिटीचे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे, शाहू, आर्यमान आणि एकशे आठचे. तर मित्रांनो व्हिडिओ मीडियम माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता का. दोनशे अकरा रुपयेपर्यंत मागितलं लोकललाच ना. प्लॉट आवरत आले का आता? कुठले माल आहे आपला? तळेगाव वणीचा माल आहे मित्रांनो, दोनशे अकरा रुपयेपर्यंत मागितलं इथं पावतीचं. मग तिकडे जाऊन काय होईल त्याच्यात. <laughs> बरं ठीक, आर्यमान आर्यमानच आहे ना? ठीक, धन्यवाद. कुठले? खेडलं जुंग. काय मागितलं याला? मागितलंच नाही का? एकशे आठ आहे का आर्यमाने? आवरत आले प्लॉट चालू आहे अजून बऱ्यापैकी. आवरत आले भाऊ, आवरत आले तरी भाव नाही वाढले मग शेवटपर्यंत. काय भाव विकला हायस्ट या वर्षी? साडेचारशे पर्यंत. कधी मागच्या याच्यात का आत्ता त्या दिवशी, त्या परवाच्या दिवशी मार्केट वाढलं? बर, त्याच्या त्याच्या आधी तर काही विकलाच नसेल. बर ठीक, धन्यवाद.
मागितलं होतं अडीचशे.
अडीचशे पर्यंत मागितलं, दिला नाही मग अजून?
हा, अडीचशे. नाही ना अजून.
काय अपेक्षा आज तुमची?
जाऊ तीनशे सव्वा तीनशे पोत.
आवरत आले का आता?
हा, मग आता आवरत आली, मग आता काय.
बरं बरं, आवरत आलंय. अरे म्हणत होतं ना त्या दिवशी होते का परवा का नव्हते त्याच्या आधी?
हा, अरे माणूस आहे ना. नाही नाही, दोन तीन दिवस झाले तेव्हा होतो ना.
बरं बरं, काय भाव दिला होता तेव्हा?
तेव्हा साडेतीनशे दिला तो.
हाच माल होता का?
हाच माल.
थोडी मंडी सर्कल होती.
हा, थोडी सरकार होती.
ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. गाव कोणतं आपलं?
शिंदवड.
सिंदूर. कोळगाव.
माळ.
कुठं आलं?
कोलपेटे कारखाना जवळ.
तिकडे कोपरगाव तालुका.
बोला चालू.
काय मागितलं आज शाहूला?
साडेतीनशे बरोबर.
साडेतीनशे. तुम्हाला म्हणजे लागवडी कधीची होते या?
दोन महिने अगोदर आता.
नाही सांगता ना?
सत्तावीस तारीख आहे ते.
सत्तावीस ऑगस्ट. बरं, सत्तावीस. कस काय माल कस काय निघाला?
हो, मग प्लॉट खराब झाला नाही आता पाण्यामुळे.
पावसामुळे जाम झाले प्लॉट. ठीक आहे चालेल. ते मंडी इकडेच आहे का तुम्हाला दुसरी पण मंडी आहे अजून कोणती?
आणि हिवरगाव आहे, संगमनेर आहे.
तिकडे जवळ का? ठीक आहे, तुम्ही इकडेच आणता का पहिल्यांदा आले इकडं?
होय, नाही निघतो आणतो ना.
बरं, इकडेच आहे का? बरं, कसं काय अजून लागवड आहे का तिकडे परत आता काय?
नाही लागवड नाही.
याच शेवट आहे भावा.
शेवट शेवट.
ओके चालेल चला. शाहू आहे. याच्या आधी काय विकला काल परवा तेव्हा?
चारशे एक्क्याऐंशी रुपये परवा.
हा ना, हाच माल.
हाच माल.
ठीक. ग्राफ्टिंग आहे का? साधे. काय लावले आज याने?
शेट काय लावून राहिले? अडीचशे लावले.
अडीचशे रुपये लोकलला. काय परिस्थिती भाऊ आज?
साडेतीनशे लावायला पाहिजे.
लावायला पाहिजे, मला लावतो नाही.
नाही ना लावून राहिले. मला तसंच मग काय लावायचं काय?
अहो माल एवढा कमी आहे, एवढं हे- यांना काय
पावसाने लय जाम केले का हो माल?
पावसाने शेतकऱ्याचे वाईट हाल केले,
अजून आठ दिवसात काही राहणार नाही.
नाही काही नाही, आजच आवरलेले आमच्या.
काय राहणार नाही. नंतर नंतर पंधराशे रुपये जाळी झाली, दोन हजार झाली, तर त्याचा काय उपयोग आहे?
शेतकऱ्याला नाही फायदा त्याचा काही.
शेतकऱ्याला फायदा नाही, त्याचा उपयोग नाही ना.
भांडवले निघाले नाही, काय सांगा.
खरी परिस्थिती आहे नाही. खर्च जास्त झाले.
एवढा पावडर मारून एवढं हे करून काही हे नाही बा.
लागवडी कधीच होत्या आपल्या?
नागपंचमी पंधरा एक दिवस अगोदर नंतर
नागपूर. ठीक. अरे म्हणायचं ना, नंतर काही लागवडी परत काही?
नाही नाही, काहीच नाही.
नाही, काहीच नाही. अहो, एवढं खर्च मोडल्या कोण लावणार आहे?
गुवाहाटी काय परिस्थिती शंकर भाऊ?
अहो, उन्हाळ्यात भांडवल नाही, या टायमाला भांडवल नाही,
गुवाहाटीची परिस्थिती काय, जसा माल भेटेल
उन्हाळ्यात नाही काही काही
काय आता.
तसं आहे, जसा रेट भेटेल तसं काय, जे प्रत्येक जण घेईल प्रत्येकाला रेट वाढवावाच लागणार.
पण मग तरी साधारणतः किती चालू आहे सरासरी?
सरासरी काल होतं आहे भाऊ साडेचार रुपये फाडायचे,
लोकल माल आहे.
हम्म
अकरा एकवीस एकतीस मध्ये खाली करत होते.
चारशे गुवाहाटी.
हो, आज पण तेच राहील गुवाहाटीचं.
ठीक, म्हणजे चांगल्या मालाला डिमांड आहे भाऊ.
चांगल्या मालाला डिमांड राहील, कारण लोकल
बर
चांगले माल राहिलेच नाही ना.
मालाला कोण चांगल्या मालाला डिमांड आहे.
चांगले माल कोणते राहिले?
बरोबर, त्याच्यामुळं हा कुठंच नाही.
पावसाने सगळे हे केले, चांगले माल कुठंच नाही.
किती
बरोबर
किती केलं आपण, किती हे केलं तरी ते चांगले मालाचं हे नाही बॉस.
काय सांगितलं याचं? मीडियम आहे ना.
आपण चारशे पाचशे रुपये सांगितले का व्यापारी पळून जाते. आणि जे दुकानात किंवा आपण काही अं, घ्यायला गेलो तिथं ते सांगितले होते काहीच हे करते ना, आपोआप घेऊन टाकेल.
बरं, प्रिंटेड किंमत द्यावा लागेल ते कुठे जा.
हा, शेतकऱ्याच्या मालाला किंमत नाही ना.
नाही नाही, खरं आहे, शंभर टक्के.
अहो इतकं हे राहत, तुम्ही किती काय केलं शंभर टक्के असं.
आजपर्यंत असं एकही व्यापार नाही का त्यानं कमी केले नाही.
हा, असं एकही व्यापारी नाही झाला का तिथं तिथं जाऊन हे हे होत कमी होत नाही.
नाही तर त्याचा आपण सत्कार करू लगेच. मी माझा स्वतः पद्धतीने सत्कार करेन.
बरोबर.
प्रत्येक जण त्या तीस चाळीस रुपये तीस चाळीस रुपये उडवितोच.
लोकलवाला आणि एक्सपोर्टवाले सगळे सारखेच झाले आता.
नाही नाही, कोणी असला तरी असं एकही अं, व्यापारी नाही का त्यांनी दहा रुपये का पाच रुपये का वीस रुपये कमी केले नाही.
बरोबर आहे, बरोबर
तिथं जाऊन कडकड करणार आणि शंभर टक्के त्यांना माहिती आहे, कडकड केल्याशिवाय प- पर्यायच नाही राहत त्यांना.
बरोबर. चला, सवयच झाली ती आता.
सवय झाली.
सवय सवय.
काय होतं आम्हाला येऊन सांगा तुम्ही नक्की. गाळ्यावर जरी नाही आलो तरी आणि लईच काही वाटलं तर गाळ्यावरही जाऊ, त्याची काळजी नका करू तुम्ही. ओके, शंभर टक्के शंभर टक्के.
नाही तर इथंच बघून घ्या तुम्ही, आम्ही सांगून राहिलो बघा. हे बघा बघा, हे बघा, इथंच बघून घ्या.
हा, पाहून घ्या, इथं इथं पाहून घ्या, माल माल पाहू शकता तुम्ही, पाहून घ्या.
हे पहा, हे पहा, हे पहा, इथंच बघून घ्या, इथंच बघून घ्या.
बरोबर आहे.
हा, तिथं कटकट नको बा असं. हा हा, अजून एक पलटी मारून घ्या. इथं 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 शंका काढून घ्या.
देखो इधर ही माल डाल रे, कुठे गेले ते?
कुठे गेले ते? कुठे गेले?
पळाले वाटतं, पळाले पळाले
पळून गेले, पळून गेले ना ते आता.
पळून गेले.
सहाशे
पावती द्यायला पाचशेतच खाली.
पाचशे रुपयाचीच पावती देईल मी तर पाचशेतच खाली होणार.
त्यांनी पाचशेची पावती देईल अंबादास भाऊनी.
आता इथंच बघून घ्या फक्त, कटकट नको. माल तुम्ही भरेल, आता तुम्ही पाच कॅरेट चार कॅरेट होणार आहे, पण माल असा असला खाली होणार ना. कशा असा आहे मग जा खाली करा.
सगळा नवीन आहे, नवीन माल.
जा खाली करा.
पळाले द्या.
फक्त कच्चा नको निघाला बघा दादा, मला कच्चा माल चालत नाही हो. कच्चा माल मला चालत नाही, पहिलं सांगतोय.
तुम्हाला सांगू का, हा माल तुमचा ना दुबई वाल्याला चालेल, बांगलावाल्याला चालू शकत नाही. रिकामा जाऊन परत यायला आणि जे- जे बाकीचे व्यापारी त्यांना येऊन रिकाम बोलायला काही पण तुम्ही. हा माल तुमचा दुबई वाल्याला चालेल.
Dubai Dubai.
बांगलावाल्याच्या पावत्या घेऊ नका आणि खाली होणार नाही. मी सहाशेची पावती देईल ना, पाचशे रुपयात खाली करा गाडी.
मालवातल्या बांगल्यावाले लगेच पळाले.
दुबई वाल्याला चालेल तो माल.
काही पावत्या देऊन काही कर.
एक्सपोर्टचे त्या दिवशी त्या दिवशी काय भाव झाले ते खाली? त्याच भावात खाली झाले. बरं बरं ठीक आहे. आज पाचशे दिली.
पाचशे दिली, माझं काय ते जाऊन समजेल आता.
हा.
शंभर करते का अकरा करते का?
बरं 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 ठीक, जाऊ द्या. अरे माणसं माली मित्रांनो, त्या दिवशी आपण यांचा व्हिडिओ घेतला, साडेचारशे रुपयांनीच खाली झाले एक्सपोर्टला. शाहूला काय मागितलं आज शाहू? अजून मागितलंच नाही. ते मागचा काय दिला होता थोडा?
चार दिवसापूर्वी तीनशे पंच्याहत्तर.
तीनशे पावणे चारशे रुपयांनी दिला होता. ठीक. हाच माल होता ना मीडियम? कसं काय वाटलं शाहू व्हरायटी या वर्षी? याच वर्षी लावली की दरवर्षी लावतो? कसं काय वाटली व्हरायटी? म्हणजे लागवडी कधीच होत्या तुमच्या? नागपंचमीच्या होत्या का?
एकोणतीस जुलैची लागवड आहे.
ठीक आहे. माल ॲव्हरेज निघाला का सरासरी चांगला निघाला?
सर ॲव्हरेज नाही, बऱ्यापैकी पावसामुळे खराब झालं ते पत्ती ते, नाही तर माल भरपूर येते.
माल भरपूर आहे. बरं, पावसामुळे हे झालं, पण रेट चांगला भेटला या वर्षी दरवर्षी पेक्षा.
हा, बऱ्यापैकी.
अरे म्हणजे एकशे आठच्या तुलनेत भाऊ.
नाही, त्यांच्यापेक्षा बरे. सगळ्यात मेन व्यापाऱ्याला उठावे बा हे दुसरं.
आता इकडे कमी क्वांटिटी, आता पुढच्या वर्षी कळेल का हो? पुढच्या वर्षी लागवडी जर झाल्या तर मग कळेल.
लावायला पाहिजे काय शाहूना पन्नास टक्के झाले पाहिजे.
बरोबर.
हा, आपल्या इकडचे जे व्यापारी निघून जाते ते कमीत कमी पिंपळाला थांबतील.
पन्नास टक्के पन्नास बरं बरं बरं
ते आपले पन्नास टक्के लागवड झाली तर हे व्यापारी जे आपलं नोव्हेंबर मध्ये निघून जाते ते डिसेंबरपर्यंत, हा थांबणार आहे.
देशी खरेदीवाले. बरोबर.
व्हरायटी पण चांगली, नऊ महिने चालणारी व्हरायटी आहे.
नाही, व्हरायटी चांगली. आणि बरोबर, ती लोकलला चालते, एक्सपोर्ट नाही चालत ना?
निम्मा माल झाला पाहिजे. एक्सपोर्टही चालेल ना, आता गुवाहाटीपर्यंत जाऊ राहिली, असं नाही का कुठं नाही जाती. पाऊस नाही, कमी पाऊस, चांगली चांगली क्वालिटी झाली तर गुवाहाटीपर्यंत चालली, अडचण नाही.
ठीक.
बांगला सोडून कुठेही चालते.
चालायला चालेल. बरं ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. एक ये का योगी पस्तीस लाल का बरं केली हो एवढे? फुटले नव्हते का?
तारखेपर्यंत पावसाच चालू होता.
बरं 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 ठीक. योगी पस्तीस आहे, मोठा माल पहिलाच आहे का?
लाल लाल काढून घेतले, आता उद्यापासून मी
रेग्युलरमध्ये चालू आहे. कधीच्या लागवडी आहे?
ही पंचवीस ऑगस्टची लागवड.
पंचवीस ऑगस्टची. कसं काय माल, कसं काय आता सर?
माल सेटिंग थोडी कमी आहे पावसामुळे.
पावसामुळं. ग्राफ्टिंग करेल एक साधी साधीमध्ये. करंजगावचा माल आहे, माल जोरात आहे एकदम, सुपर क्वालिटी लालमध्ये. काय अपेक्षा आहे? मागितलं का नाही आता काही?
अपेक्षा अडीचशे रुपये मागितलं, पण अडीचशे द्यायला परवडणार.
बरोबर, नवीन माल आहे सगळा, मोठा वजन आहे मालाला. ठीक.
असंच कॅरेट ठेवलं तर तेवीस किलो.
हा ना, नाही वजन आहे, लगेच मालच कळत होतो, पहिलंच कुठं आहे.
किती काला तीनशे रुपये. तीनशे.
गाड्यावर जाऊन किती कमी होती?
हा, नाही, खाली व्हायचंच रेट सांगितलं तीनशे.
गाड्यावर जाऊन किती कमी होती? पाचशे सांगितलं.
पाचशे फायनल.
सांगा ना फायनल आता तुम्हीच फायनल.
तीन एकवीस, तीन एकवीस.
भाषा.
क्वालिटीची भाषा. मला असंच कडक नाही का?
हा, सगळं कडक.
पहिलाच कुठं आहे?
घ्या एक कॅरेट अजून.
तुम्ही काढा तुमच्या हाताने, तुम्हाला जेवायचं. कोणतंही काढा.
मालाला काही अडचण नाही.
पहिलंच पुढे उद्यापासून रेग्युलर चालू होईल.
पाहुणे इकडे आणा.
आता हे त्याच्यामुळे वरचं कॅरेट अजून खालचं काढा. अजून खालचं काढा.
टमाटरमुळं
चाळीस किलोमीटर आलो.
मला आजचं आहे.
हा, सकाळी कुठं? अहो, सकाळी कुठला आहे?
घाबरू म्हणून म्हणतो.
मग आता चाळीस किलोमीटर आलो ना, आता उन्हात आहे. तीन वाजेपासून इथे आहे. हे काळं आहे वरून.
डोंगरगाव, विंचूर डोंगरगाव. काय मागितलं आज? तीनशे पर्यंत. लोकल ना? व्हरायटी आर्यमान. पावसान जाम झाले आहे का? नंतर परत काय लागवडी? काहीच नाही आता, शेवट शेवटचा माल. यांना वरून तरी द्या एखादं, म्हणजे अजून निवडून काढतील थोडं.
निवडा निवडा घ्या नाही पण निवडून पुढचे.
त्या साऊ.
हे हे किती ते हे टाकलेलं वकल तेच आहे का दुसरं आहे? तेच आहे, तेच आहे. ते बी दाखव एक अजून एक दाखवू याचं. किती?
नवीन चालू आहे का साऊ?
हा, दहा अकरा. हे किती? तीस आहे ना?
व्यवस्थित लाव मामा, बोलायला लावू.
मी हे बाय, माझं काम मी पहिले सांगितले, मी तुला भाव विचारला का तुला काय द्यायचं?
म्हणून मी म्हणतो व्यवस्थित लावा, बोलायला नका लावू असं.
हं. झालं का नाही? काय हे टाकून दे जा.
चारशे एक्कावन्न शाहू, तीनशे एकवीस Hybrid local.
मीडियम. जा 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 खाली जा पटकन जा.
तर मित्रांनो, आजची मंडी परिस्थिती जर बघितली तर आता वाजले जवळपास साडेचार ते पावणे पाच आणि मंडी परिस्थिती चालू आहे मित्रांनो अडीचशे रुपयापासून तर साडेतीनशे ते चारशे रुपयेपर्यंतची खरी मंडी आहे. जी सुपर क्वालिटी माल आहे मित्रांनो, एक्सपोर्टच्या जरी पावत्या पाचशेच्या असतील तर तिथे जाऊन खाली ते चारशे सव्वा चारशेमध्येच होत आहे. म्हणजे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आणि व्यापाऱ्यांचं म्हण म्हणणं आहे. जे व्यापारी घेत आहे ते पण सांगताय की चारशे सव्वा चारशेपर्यंत खाली होऊ राहिले सुपर क्वालिटीला दुबई बांगलाचे माल. आणि त्याच्यानंतर मित्रांनो लोकलचे माल आहे, लोकल चालू आहे दोनशे ते अडीचशे पावणे तीनशे तीनशे रुपयेपर्यंत सुपर क्वालिटी लोकल आहे, ते पण तीनशे सव्वा तीनशे रुपये देऊ राहिले सुपर क्वालिटीला अडीचशे ते पावणे तीनशे रुपये. तुमच्याकडील टोमॅटो बाजार हो काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.